common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
नुकसानग्रस्त भागाची मंत्री विखे पाटील यांच्याकडून पाहणी, नुकसानाची माहिती घेत शेतकऱ्यांशी साधला संवाद. राहता तालुक्यात शनिवारी अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. यामध्ये वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यानं तिसगाव, राजुरी, बाभळेश्वर यासह अनेक ठिकाणी झाडे पडली, तर काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच डाळिंब बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज सकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. बाभळेश्वर येथील भाऊसाहेब म्हस्के यांचे कांद्यांची चाळ तसेच राजुरी पिंपरी रोड लगत असलेल्या राहुल कसाब यांचे झालेले डाळिंब बागाचे नुकसान, राजुरी येथील डाळिंब रतन बी टी गोरे यांची डाळिंब बाग, राजुरी येथील यशवंतराव चव्हाण विद्यालय या ठिकाणी झाडे पडून झालेले नुकसान अशा अनेक ठिकाणी जात नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांच्याशी संवाद साधून नुकसानाची माहिती मंत्री विखे यांनी घेतली. यावेळी मोठ्या संख्येने आध यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी वर्ग उपस्थित होता.